श्री शिवाजी क्रीडा मंडळ मोहाडी उपनगर धुळेतर्फे घेण्यात आली 18वी राज्यस्तरीय नेटबॉल अजिंक्यपद स्पर्धा. राजमाता जिजाऊ माँसाहेब आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात अभिवादन. SM Biyani विधी महाविद्यालयात मूट कोर्ट हॉलमध्ये युवती सभेचा उद्घाटन समारंभ संपन्न. दलित मित्र प्राचार्य CI More प्रतिष्ठान धुळेतर्फे जयहिंद हायस्कूलमध्ये घेण्यात आली चित्ररंगभरण स्पर्धा. आणि dhule शहरातील पालेशा महाविद्यालयात पार पडलं अभाविप देवगिरी प्रदेश सहमंत्री ऋषिकेश केकान यांचं व्याख्यान. महाराष्ट्र ॲम्युचर नेटबॉल असोसिएशनच्या मान्यतेने dhule जिल्हा हौशी नेटबॉल असोसिएशन धुळेद्वारा dhule शहराच्या मोहाडी उपनगरातील श्री शिवाजी क्रीडा मंडळ आयोजित dhule शहर राष्ट्रवादी congres पार्टीचे कार्याध्यक्ष कुणाल संजय पवार व मोहाडीचे युवा नेते आकाश विनायक शिंदे यांच्या सौजन्याने 18वी राज्यस्तरीय सब ज्युनियर 16 वर्षाखालील व ज्युनियर 19 वर्षाआतील मुले व मुलींच्या नेटबॉल अजिंक्यपद स्पर्धेचं दिनांक 11 जानेवारी रोजी उद्घाटन करण्यात आलं. या स्पर्धेचं उद्घाटन dhule शहरातील मोहाडी उपनगरात श्री पिंपळादेवी विद्यालयात माजी नगरसेवक विनायक शिंदे यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र ॲम्युचर नेटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष विपिनभाई कामगार नागपूर, अखिल भारतीय नेटबॉल असोसिएशनचे उपाध्यक्ष तथा महाराष्ट्र ॲम्युचर नेटबॉल असोसिएशनचे महासचिव डॉक्टर ललित जिवानी गोंदिया, सहसचिव श्याम देशमुख भंडारा, dhule जिल्हा क्रीडाधिकारी अविनाश टिळे, उमवी जळगाव क्रीडा संचालक डॉक्टर दिनेश पाटील, अनिल संचेती, कुणाल पवार, योगेश वाघ, मोहाडी नगर police स्टेशनचे police निरीक्षक शशिकांत पाटील, चाळीसगाव रोड police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक जीवन बोरसे, अशोक तोटे, कैलास गर्दे, श्री पिंपळादेवी विद्यालयाचे प्राचार्य RV Patil आदी उपस्थित होते. या स्पर्धेसाठी भंडारा, कोल्हापूर, गोंदिया, सांगली, संभाजीनगर, ठाणे, सोलापूर, धाराशिव, अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, जळगाव, पुणे, वाशिम यासह राज्यभरातील एकूण 830 खेळाडू, मुले व मुली, संघ व्यवस्थापक, प्रशिक्षक, पंच, अधिकारी आणि पदाधिकारी सहभागी झाले होते.
बापूजीच्या सोबत उपस्थित असलेले आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं जे नेतृत्व करतात या नेटबॉल असोसिएशनमध्ये आणि असे मराठवाड्यामध्ये कार्यरत असलेले एक फिजिकल डायरेक्टर पासून तर एक चांगले आदर्श प्रिन्सिपल प्राचार्य पदापर्यंत ज्यांनी चांगली कारकीर्द केली आणि 2023 साली ते सेवानिवृत्त झाले, पण त्यांच्यामधला स्पोर्ट्समनशिप होता आणि म्हणून ते नेटबॉलचं एक राज्यस्तरावर राष्ट्रीय स्तरावर मोठं काम करतात. असे डॉक्टर ललितजी जिवानी सर च्या गावामध्ये आपण सर्वजण आलात. हा जो आमचा भाग आहे हा उपनगराचा भाग आहे आणि याला असं म्हटलं जातं की उपेक्षित गोरगरीब कष्टकऱ्यांचा असा हा भाग आणि अशा या कार्यक्षेत्रामध्ये आमची शाळा, या शाळेमध्ये बापूजींच्या आशीर्वादाने आणि आमच्या संस्थेच्या आणि सर्व संचालकांच्या मार्गदर्शनाने आणि आमच्या गावकऱ्यांच्या पाठिंब्याने आम्ही हे जे काही सुरुवात केलेली याच्यामध्ये अनेक असे आमचे खेळाडू निर्माण झाले. त्याच्यामध्ये जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर विशेष कामगिरी करणारी शाळा म्हणून अनेक वेळा आम्हाला 17 वर्षे सतत प्रोत्साहनपर अनुदान या जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीने मिळालेले आहे. गेल्या वर्षी 24 राष्ट्रीय खेळाडू dhule जिल्ह्यातून निर्माण झाले, त्याच्यातून 13 खेळाडू आमच्या पिंपळादेवी विद्यालयाचे होते, याचा मला सार्थ अभिमान आहे. शिक्षणाबरोबर चांगल्या अशा खेळाची सुद्धा सर्व पुढच्या उद्याच्या भविष्यासाठी विद्यार्थ्यांना गरज आहे. कारण खेळाच्या माध्यमातून जर सांगायचं म्हटलं तर खेळ खेळणारा जो विद्यार्थी असेल, जो स्पोर्ट्समन असेल, त्याच्यामध्ये निश्चित पद्धतीने चांगलं स्पिरिट असतं. उद्याच्या भारताच्या भविष्यामध्ये तुम्ही चांगले लोकप्रतिनिधी असाल, भारतात चांगले नागरिक असाल, एखादे अधिकारी असाल, एखादे व्यावसायिक असाल, तुमच्या जीवनामध्ये दररोज तुम्हाला कुठेतरी संघर्ष करावा लागतो, तुम्हाला कुठेतरी काहीतरी कोणाला तरी संकटाला तोंड द्यावं लागतं आणि त्याला तोंड देण्यासाठी सामर्थ्य संघर्षामध्ये असेल, संकटामध्ये असेल, तर तो स्पिरिट तुमच्या या विद्यार्थी दशेमध्ये तुम्ही जे खेळ खेळता याच्या माध्यमातून तुमच्यामध्ये निर्माण झालेला असतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. राजमाता जिजाऊ माँसाहेब आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त dhule जिल्हाधिकारी कार्यालयात अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ माँसाहेब आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी नायब तहसीलदार गोपाळ पाटील तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
SM Biyani विधी महाविद्यालयात दिनांक 11 जानेवारी रोजी युवती सभेच्या उद्घाटन समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम मूटकोर्ट हॉल येथे पार पडला. या सभेचं उद्दिष्ट विद्यार्थिनींना सशक्त करणे, नेतृत्व गुण विकसित करणे आणि सामाजिक जागरूकता निर्माण करणे असे आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन प्रमुख अतिथी राजश्री पाटील, police उपनिरीक्षक, आझादनगर police स्टेशन dhule यांच्या हस्ते करण्यात आलं.
त्यांनी आपल्या मनोगतातून महिलांच्या सक्षमीकरणाच्या दिशेने या प्रकारच्या उपक्रमांचं महत्त्व विशद केलं. त्या म्हणाल्या की, आजच्या युगात महिलांनी स्वतःला फक्त शिक्षणापुरतं मर्यादित न ठेवता विविध क्षेत्रांमध्ये नेतृत्व भूमिका पार पाडावी. या प्रकारच्या सभांमुळे विद्यार्थिनींना आत्मविश्वास, समस्या सोडविण्याचे कौशल्य आणि सामाजिक जाणीव वाढविण्याची प्रेरणा मिळते. कार्यक्रमाच्या अध्यक्षा अलकाताई बियाणी, अध्यक्षा, श्री शिक्षण संस्था dhule यांनीही आपल्या विचारातून युवती सभेच्या उद्दिष्टांचा गौरव करीत महिलांच्या प्रगतीसाठी शिक्षणाच्या महत्त्वावर भर दिला. त्या म्हणाल्या की, महाविद्यालये ही केवळ शिक्षणाची केंद्रे नसून विद्यार्थिनींना सशक्त व आत्मनिर्भर बनविण्याची साधने आहेत. युवती सभा हा विद्यार्थिनींच्या नेतृत्व गुणांना एक योग्य दिशा देणारा उपक्रम ठरेल. कार्यक्रमाचं प्रास्ताविक ॲडव्होकेट मृण्मयी जोशी यांनी तर सूत्रसंचालन जयश्री शिंपी यांनी केलं. प्रमुख अतिथींचा परिचय हर्षला वरसाळे यांनी करून दिला, तर प्राध्यापिका अपर्णा पाठक यांनी आभार प्रदर्शन केलं. यावेळी श्री शिक्षण संस्थेच्या सचिव शिल्पाताई म्हस्कर यांची विशेष उपस्थिती होती. तसेच महाविद्यालयातील प्राध्यापक आणि प्राध्यापकेतर कर्मचारी यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला साथ दिली. विशेषतः प्रभारी प्राचार्य डॉक्टर प्रभाकर महाले, प्राध्यापक आशिष गांगुर्डे, ॲडव्होकेट राहुल कुमार मैंद, ॲडव्होकेट भावेश वाघमारे, प्राध्यापिका अपर्णा पाठक, ॲडव्होकेट उत्तमराज अवचार, ॲडव्होकेट मृण्मयी जोशी, ॲडव्होकेट स्नेहा आरेकर, प्राध्यापिका स्नेहल कांकरिया, ॲडव्होकेट हितेश पाटील, ॲडव्होकेट भाग्यश्री नागमोते आणि प्राध्यापकेतर कर्मचारी सौ विशाखा पाठक, गोपाल ठाकरे, जगदीश गायकवाड यांची उपस्थिती महत्त्वाची होती. कार्यक्रमाने विद्यार्थिनींमध्ये आत्मविश्वास, नेतृत्वगुण आणि सामाजिक बांधिलकी यांचा नवा उभारा दिला असून युवती सभा महाविद्यालयांच्या सक्षमीकरणाच्या उद्दिष्टाला नवी दिशा देईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
होत्या. माझी मुलगी तेव्हा चौथीला होती, मुलगा पहिलीला होता. माझी मुलं आता मुलांमध्ये किती जीव अडकवलं ते मोठे झाल्यानंतर आज सगळेजण परिस्थिती बघताय तुम्ही, मुलं कसे वागतात आई वडिलांशी. म्हणजे सगळ्यांचीच मुलं सारखी असतात असं म्हणणं नाही, पण प्रत्येकाला जे प्रेम देणं असतं ते ठराविक लिमिटपर्यंत आपण दिलं पाहिजे. त्याच्यापेक्षा जास्त दिला तर तो त्रास आपल्यालाच होतो. तर मी हा विचार केला की माझी मुलं मोठे होत आहे, मोठी झालेली आहेत, तर मला आता समाजासाठी किंवा माझ्या स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी मला काहीतरी करायला पाहिजे. मग मी PSIचं ग्राउंड करण्याचा विचार केला. आता विचार करा, माझा 2 वेळेस सिझेरियन झालेलं, मुलगा आणि मुलगी दोघांच्या वेळेस, तरी मी हा विचार करणं म्हणजे लग्नानंतर मी 8 वर्ष ग्राउंडवर पाय देखील ठेवलेला नाही. आणि मी ग्राउंडवर जाताच मी विचार केला की मला कसं होईल, पहिल्या दिवशी मी घरी परत निघून आले. मग नाही, दुसऱ्या दिवशी गेली नाही, मला तर हे करायचंच आहे. बाकी सगळ्या गोष्टी मी डोक्यातून काढल्या की मला टॅक्स असिस्टंट नाही, मंत्रालय क्लर्क नाही, मला व्हायचं तर PSIच व्हायचं. तसं बघितलं तर मला मेन्सला खूप लीड होता, मी मुलांच्या मेरिटपेक्षा पण मला जास्त मार्क्स होते. पण बघा, करायचं ना कोणतीही गोष्ट पूर्ण अटीतटीने करायची, काठोकाठ करायची नाही. मी ठरवलं, मी 50 मार्क्स ग्राउंडला मिळवले असते तरी पण मी PSI साठी सिलेक्ट होणार होती, पण मी ठरवलं मला 100च मार्क्स मिळवायचे.
मग मी त्याच्यासाठी अतिशय जीव प्राणपणाला लावून मी ग्राउंड केलं आणि सांगू तुम्हाला 5 महिन्यात मी आउट ऑफ ग्राउंड काढलं. हे करत असताना आपल्याला खूप काही करायचं नाहीये. आपण आता सपोज मी रनिंग करत होती, मी जी घटना माझ्यासोबत घडली मी ते तुम्हाला सांगते. रनिंग करताना मी फक्त एवढा विचार करायची की 1 नंबरला धावतोय त्या मुलाशी मला घेणं देणं नाही, माझ्या पुढे कोण धावते मी त्याच्या पुढे कशी जाईल. असं करत करत आपण 1 नंबरला येऊन जातो. म्हणजे आपलं ध्येय काय असतं आपण ते आधी जर ठरवलं, बऱ्याच वेळेस म्हणतो आपण काही गोष्टी फक्त बोलण्यापुरता असतात, नाही ते आपल्याला कृतीतही उतरवता येतात. असं करत करत मग मी हे झाले. तुम्हाला खोटं वाटेल, मी महाराष्ट्रात द्वितीय क्रमांकाने मुलींमध्ये म्हणजे महाराष्ट्रात सिलेक्शन झालं होतं माझं PSI साठी. मी जर हा विचार केला नसता की मला शिकायचंय, काहीतरी माझ्या पायावर उभं राहायचंय, तर इथपर्यंत मी आलीच नसती. म्हणजे कुठून तरी सुरुवात झाली पाहिजे असं मला म्हणायचंय. आपल्या मुलींचा विशेष करून आता शहरी विभागातीलच मुली असतील इथे, पण ग्रामीण असो शहरी असो मुलींचं सुरुवात करायलाच भीती असते त्यांच्या मनात. तर माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही सुरुवात तर करा. शेवटी दोनच गोष्टी आहे, एक तर यश मिळणार आहे, एक तर अपयश. अपयश जरी मिळालं तरी आपण ज्या प्रोसेसमधून गेले ती प्रोसेस आपल्याला आयुष्यात कायम काही ना काही धडा देऊन जात असते. म्हणून प्रयत्नांना सुरुवात करणे ही गोष्ट खूप महत्वाची आहे. हे झालं. परत मग मी जॉईन झाले PSI म्हणून. त्यानंतर असं म्हटलं जातं की police खात्यामध्ये महिलांना कामाला त्रास दिला जातो किंवा काही, पण मला तरी आजपर्यंत काही असं आढळून आलेलं नाहीये. आणि मी आजच्या क्षणाला पण आनंदाने माझ्या police खात्यामध्ये काम करते. हा होतो, थोडाफार त्रास होतो, मनस्ताप होतो, काही गोष्टी आपल्या मनाच्या विरुद्ध घडतात, पण ठीक आहे ना, आपण ते ऍक्सेप्ट करायला शिकायला पाहिजे. पण या निमित्तातून आपण काही लोकांना मदत करत असतो, त्यांचे जे म्हणजे आपण गुड विशेष म्हणतो आपण, तर ते आपल्या पाठीशी असतात.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
दलित मित्र प्राचार्य CI More प्रतिष्ठान धुळेमार्फत जयहिंद हायस्कूल dhule येथे इयत्ता 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी चित्ररंगभरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यालयाचे मुख्याध्यापक SV Baisane, उपमुख्याध्यापक SD More, पर्यवेक्षक VT Gawale यांनी सदर स्पर्धा घेण्यासाठी शिक्षकांना मार्गदर्शन केलं. या चित्ररंगभरण स्पर्धा सुरू असताना प्राचार्य CI More प्रतिष्ठान धुळेचे अध्यक्ष तथा जयहिंद शिक्षण संस्थेचे संचालक प्राध्यापक डॉक्टर मोहन मोरे यांनी भेट दिली. यावेळी सर्व विद्यार्थी दिलेल्या चित्रांमध्ये रंगकाम करण्यात व्यस्त होते. प्राध्यापक डॉक्टर मोहन मोरे यांनी सर्व सहभागी स्पर्धक विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. रंगभरण स्पर्धेमधून इयत्ता पाचवी ते सहावीमधून प्रथम तीन विद्यार्थी तर इयत्ता सातवी व आठवीमधून प्रथम तीन विद्यार्थी उत्कृष्ट रंगभरण करणारे स्पर्धक विद्यार्थी निवडण्यात आले. यशस्वी स्पर्धक विद्यार्थ्यांना योग्य ते बक्षीस देऊन प्रतिष्ठानच्या वतीनं सन्मानित करण्यात येणार आहे. विद्यालयातून इयत्ता पाचवी ते आठवी या वर्गांमधून एकूण 300 विद्यार्थ्यांनी सदर स्पर्धेत सहभाग नोंदविला. या 300 विद्यार्थ्यांमध्ये हर्षला दिलीप ठाकरे सातवी फ, कुमुद किरण भामरे सहावी ड, नव्या अनिल पाटील पाचवी ई, जीविका चेतन देसले सहावी फ, दुर्गेश नितीन म्हेत्रे पाचवी ब, वेदांत किरण भामरे आठवी क या सर्वोत्कृष्ट रंगभरण करणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षिसे दिली जाणार आहेत. स्पर्धेचं आयोजन कला विभाग प्रमुख ए. के. तावडे व जे. आर. वाघ यांनी केलं होतं. PU Pawar, MO Yelve, DC Wagh, Sagar Ahire, Prasannakumar Patil, Prakash Patil आदींनी स्पर्धेसाठी सहकार्य केलं. जयहिंद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विजय पितांबर पाटील आणि संचालक मंडळ यांनी सहभागी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
अभाविपच्या dhule शाखेच्या वतीनं स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त युवक सप्ताहाअंतर्गत dhule शहरातील माधव पालेशा वाणिज्य महाविद्यालयात अभाविपचे देवगिरी प्रदेश प्रांत सहमंत्री ऋषिकेश केकान यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न झाला. केकान यांनी युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद या विषयाची व्याख्यानातून अभ्यासपूर्ण मांडणी केली. भारत देशात होऊन गेलेल्या थोर पुरुषांनी, विचारवंतांनी आपल्या प्रतिभेने भारतासमोर जगाला नतमस्तक केलं. अशा थोर विचारवंतांपैकी एक महान विचारवंत, तत्त्वज्ञानी, समाजसुधारक म्हणजे स्वामी विवेकानंद होय. त्यांनी आपल्या वैश्विक एकतेच्या विचारातून सर्व मानवजातीला बंधुतेचा, मानवतेचा संदेश देऊन जगात सुखशांतीने नांदण्यासाठी महान कार्य केलं. त्यांनी आपल्या विचार व कार्यातून देशाला घडविण्यासाठी युवकांना दिलेली प्रेरणा अद्वितीय आहे. म्हणूनच ते युवकांचं प्रेरणास्थान ठरतात. शिक्षणातून सर्वांगीण विकास साधणारे विवेकानंदांचे शिक्षणविषयक विचार खूप महत्त्वपूर्ण आणि दिशादर्शक आहेत. युवक हे देशाचे खरे आधारस्तंभ आहेत, म्हणून बालपणापासूनच त्यांना शिक्षणातून घडविणं गरजेचं आहे. त्यांना असे शिक्षण हवे होते जेणेकरून मुलांचा सर्वांगीण विकास होऊ शकेल व त्यांच्यातील कौशल्यांचा विकास होईल. याच कौशल्याने देशाचा विकास घडेल. मुलांच्या शिक्षणाचं उद्दिष्ट त्यांना आत्मनिर्भर बनवितं आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभे करतं, असं त्यांचं मत होतं. या विचारांची आज खरी गरज आहे, कारण आज स्पर्धेच्या युगात स्वतःला सिद्ध करूनच यश मिळवावं लागतं. स्वामी विवेकानंद यांनी प्रचलित शिक्षणाला निषिद्ध शिक्षण असं संबोधलं होतं आणि म्हटलं की तुम्ही अशा व्यक्तीचा विचार करता ज्याने काही परीक्षा उत्तीर्ण केल्या आहेत, आणि तो चांगले भाषण देऊ शकतो. परंतु वास्तविकता अशी आहे की शिक्षण हा सर्वसामान्यांसाठी संघर्ष आहे. कोणी तयारी करीत नाही, कोणी चरित्र निर्माण करीत नाही, समाजसेवेची भावना कोणामध्ये विकसित होत नाही आणि जो सिंहासारखा धैर्य जोपासू शकत नाही अशा शिक्षणाचा काय फायदा, अशी शिक्षणासाठीची त्यांची तळमळ होती. स्वामी विवेकानंदांच्या शिक्षण तत्त्वज्ञानाची मूलभूत तत्त्वे खूप महत्त्वपूर्ण आहेत. त्यांच्या विचारातून शिक्षण असं असावं की मुलांचा शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक विकास होऊ शकेल, ज्यातून मुलांचं चारित्र्य तयार होतं, मन विकसित होतं, बुद्धी विकसित होते आणि मुले स्वावलंबी होतात. अशा प्रकारचं शिक्षण त्यांना अभिप्रेत होतं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शांतनू बंड यांनी केलं, तर आभार प्रदर्शन मयुरी जाधव यांनी केलं. यावेळी कार्यक्रमाला प्राचार्य डॉक्टर प्रभाकर महाले, अभाविप dhule शहर सहमंत्री योगेश कोळवले, लहानू कोळेकर, सतीश नवसारे, धनश्री जगताप, सुवर्णा जाधव, पल्लवी वाघ, लेखराज ठेंगे, गौरव शर्मा तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
प्लेअर व्हावं किंवा सगळ्यांचे काही ना काहीतरी स्वप्न असतात, पण त्या स्वप्नांना घेऊन तेवढं समर्पण, तेवढा संघर्ष आपल्या जीवनामध्ये पाहिजे. ते आपण तेवढं डेडिकेटेड असलं पाहिजे त्या विषयाला घेऊन की ते जोपर्यंत प्राप्त होत नाही तोपर्यंत आपण शांत बसलं नाही पाहिजे. स्वामी विवेकानंद असं मी म्हणतो की जितना कठीण संघर्ष होगा उतनी ही जीत शानदार होगी. जेवढा आपण कठीण संघर्ष करू त्याचं फळ आपल्याला तेवढं चांगलं मिळेल. शेवटी फक्त एवढंच म्हणतो, विद्यार्थी परिषद ही एक खुली पाठशाला आहे. या खुल्या पाठशालेमध्ये आपण सहभागी व्हावं आणि स्वतःच्या व्यक्तिमत्व विकासाबरोबर चारित्र्य निर्माणाच्या या गोष्टीमध्ये सर्वांनी सहभाग व्हावं. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.